सकारात्मक विचार आणि नकारात्मक विचार. एक व्यक्ती रिक्षामध्ये बसून एका ठिकाणी चालला होता. रिक्षाचालक आरामात रिक्षा चालवत होता. तेवढ्यात एक कार अचानक पार्किंगमधून निघून रोडवर आली. रिक्षा चालकाने जोराचे ब्रेक लावले आणि कार रिक्षाचा अपघात होता होता राहिला. कार चालकाची चूक असूनही तो रागामध्ये रिक्षा चालकाला घालून पाडून बोलू लागला. रिक्षा चालक कार चालकावर क्रोधित झाला नाही आणि त्यालाच सॉरी म्हणून पुढे निघून गेला. रिक्षामध्ये बसलेल्या व्यक्तीला कार चालकाचे वर्तन पाहून खूप राग आला होता आणि त्याने रिक्षा चालकाला विचारले, तू त्या कार चालकाला काहीही न बोलता तसेच कसे काय जाऊ दिले? त्याची चूक असूनही तो तुला किती वाईट बोलून गेला. आपले नशीब चांगले म्हणून आपण वाचलो, अन्यथा आता दवाखान्यात असतो. रिक्षावाला म्हणाला, साहेब, अनेक लोक गार्बेज ट्रकप्रमाणे असतात. हे लोक खूप कचरा आपल्या डोक्यात घेऊन फिरत असतात. ज्या गोष्टींची आयुष्यात काहीच गरज नाही त्या गोष्टी मेहनत करून जोडत राहतात. उदाहरणार्थ क्रोध, घृणा, चिंता, निराशा इत्यादी. अशा लोकांच्या डोक्यात कचरा जास्त असतो आणि हे आपले ओझे कमी करण्यासाठी इतरांवर हा कचरा फेकण्याच्या शोधात राहतात. यामुळे मी अशा लोकांपासून दूर राहतो आणि दुरूनच स्मितहास्य करून त्यांना वाटी लावतो. कारण अशा लोकांनी फेकलेल्या कचऱ्याचा मी स्वीकार केला तर मी सुद्धा कचऱ्याचा एक ट्रक बनेल आणि स्वतःसोबतच जवळपास असलेल्या लोकांवरही कचरा फेकत राहील. मला असे वाटते की आयुष्य खूप सुंदर आहे. यामुळे जे आपल्याशी चांगले वागतात त्यांना धन्यवाद म्हणा आणि जे लोक वाईट वागतात त्यांना मोठ्या मनाने माफ करा. आपण हे नेहमी लक्षात ठेवावे की सर्व मानसिक रुग्ण फक्त हॉस्पिटलमध्ये नसतात, तर काही आपल्या जवळपासही फिरत राहतात. लाईफ मॅनेजमेंटचे नियम. पहिला नियम, शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकतो. याचप्रमाणे आपण डोक्यामध्ये सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार आपली जागा बनवतात. दुसरा नियम असा आहे की ज्याच्याकडे जे आहे तो तेच वाटत राहतो. सुखी माणूस सुख, दुःखी माणूस दुःख, ज्ञानी माणूस ज्ञान, भ्रमित माणूस भ्रम आणि भयभीत माणूस भय वाटत राहतो. तिसरा नियम, जो स्वतःवरच प्रेम करू शकत नाही, कायम दुःखी आणि आजारी राहणे पसंत करतो, त्याला इतरांचे सुख तरी कसे भावणार? म्हणून गरज आहे सकारात्मक विचार करण्याची.